नमस्कार, News Darpan Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक 4 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा क्रीडा संकुल वाशिम येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा खासदार भावनाताई गवळी, प्रमुख पाहुणे संजयजी राठोड पालकमंत्री, तसेच चंद्रकांत ठाकरे अध्यक्ष जिल्हा परिषद वाशिम, संभाजीराजे भोसले खासदार, महादेव जानकर विधान परिषद सदस्य, किसनराव सरनाईक विधान परिषद सदस्य, वसंत खंडेलवाल विधान परिषद सदस्य, धीरज लिंगाडे विधान परिषद सदस्य, लखन मलिक विधानसभा सदस्य, अमित झनक विधानसभा सदस्य, भुवनेश्वरी यस जिल्हाधिकारी वाशिम, अशोक अग्रवाल शहर अभियंता, निलेश गायकवाड मुख्य अधिकारी, गजानन मुठाड शासकीय कंत्राटदार यावेळी उपस्थित होते. तसेच हजारोच्या संख्येने नागरिकांची गर्दी यावेळी दिसून आली. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.